नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत. नजर टाकूयात टॉप टेन घडामोडींवर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गट अजित पवार गटाला एकामागून एक धक्का देताना दिसत आहे. आज मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मुलगी भाग्यश्री आत्राम यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. त्यांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि माजी मंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर भाग्यश्री आत्राम यांनी स्वतःच्या वडिलांवरच हल्लाबोल केलाय. राज्यातील ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना केंद्र सरकारने झेड प्लस सुरक्षा दिल्यानंतर नवा वाद उभा राहिला होता. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर ही सुरक्षा दिल्याने माझी हेरगिरी करण्याचा प्रयत्न आहे का, अशी शंका शरद पवार यांनी उपस्थित केली होती. तसेच ही केंद्रीय सुरक्षा शरद पवार यांनी नाकारल्याचेही सांगण्यात येत होते. अशातच या प्रकरणी आता सर्वात महत्त्वाची अपडेट समोर आली असून अतिरिक्त सुरक्षा घेण्यापूर्वी शरद पवार यांनी केंद्र सरकारसमोर काही अटी ठेवल्या असून त्या मान्य झाल्यानंतर ही सुरक्षा घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठ्याबाबत मोठी अपडेट समोर आली. ही सातही धरणं काठोकाठ भरली आहेत. गेल्या अडीच महिन्यात झालेल्या धरण क्षेत्रात पावसामुळे ही धरणं काठोकाठ भरली आहेत. या धरणांमध्ये सध्या अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. त्यामुळे मुंबईकरांचा वर्षभरासाठीचा पाणी प्रश्न मिटला आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये आता अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा जमा झाला आहे. कांद्याचे दर कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून अतोनात प्रयत्न केले जात आहेत, तरीही कांद्याचे दर काही कमी होईनात. राजधानी दिल्लीसह अनेक राज्यात कांद्याचे दर कमी होण्याचे चिन्ह काही दिसेनात. होलसेल मार्केटमध्ये सुद्धा कांद्याचे दर सत्तर ते ऐंशी रुपये किलोच्या आसपास आहेत, तर काही राज्यात कांद्याचे कमीत कमी दर सत्तावीस रुपये प्रति किलो आहेत. याप्रमाणे देशभरात कांद्याचे सरासरी दर एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठ्याण्णव रुपये किलो आहेत. आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. त्यातच आता सर्व पक्षांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. सध्या शिंदे गट विरुद्ध ठाकरे गटात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसत आहेत. त्यातच आता मुंबईतील भायखळा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्या पक्षाच्या बॅनरखाली मुस्लिम महिलांना बुरखा वाटण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. यावरून आता विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप नेते आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात शाब्दिक युद्ध पाहायला मिळत आहे. अशातच मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाबद्दल राहुल गांधी यांना प्रश्न विचारणार का, असा सवाल भाजप नेते आमदार प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटील यांना उपस्थित केलाय. इतकंच नाही तर राहुल गांधी हा देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणतील का, असं वक्तव्य करून मनोज जरांगे पाटील यांना प्रसाद लाड यांनी खोचक टोला लगावलाय. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरील प्रसाद लाड यांच्या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांच्याकडून पलटवार करण्यात आलाय. तुम्ही सत्तेत आहात तर तुम्ही आरक्षण द्या असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. आरक्षण द्यायचं सोडून इतरांवर कशाला बोलायला सांगता असा सवालही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे.
गेल्या दोन दिवसांपासून भाजपचे मुंबईतील नेते व माजी खासदार किरीट सोमय्या चर्चेत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून किरीट सोमय्यांना आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक प्रचार समिती सदस्यपदाची जबाबदारी देण्यात आली होती. पण सोमय्यांनी थेट नाराजी व्यक्त करत ही जबाबदारी नाकारली होती. तसेच पक्षाकडून अशी अवमानास्पद वागणूक पुन्हा देऊ नये असेही त्यांनी लिहिलेल्या पत्रात नमूद केलं. त्यावरून बरीच चर्चा झाल्यानंतर आता तो विषय संपल्याचं स्पष्टीकरण किरीट सोमय्या यांनी दिलं आहे. गौरी आणि गणपतीसाठी विविध सुवासिक तसेच देशी परदेशी रंगीबिरंगी फुलांची सजावटीसाठी गरज भासते. मात्र यंदाच्या लांबलेल्या पावसाने फुलांच्या शेतात पाणी साचल्याने पाण्यात फुले कुजली. त्यामुळे ऐन सणात चांगल्या फुलांची वानवा तयार होत ती महागली आहेत. बाजारात सध्या झेंडू, शेवंती, जांभळी शेवंती, लाल बँगलोर गुलाबाला विशेष मागणी असून या फुलांची आवक घटल्याने दर दुप्पट झालेत. अस्टर या गुलाबी रंगाच्या फुलांनाही तितकीच मागणी असून सध्या या फुलाचे भाव आठशे रुपये प्रति किलो इतके चढले आहेत. मात्र तरीही घरोघरी पूजेसाठी तसेच हार बनवण्यासाठी या फुलांना विशेष प्राधान्य दिले जात आहे. गोल्डन येलो आणि गोल्डन ऑरेंज जातींची झेंडू फुले ही सध्या तीनशे रुपये किलो दराने विकली जात आहेत. कोरोनानंतर एस टी महामंडळाचा गाडा तोट्याच्या गळात रुततच चालला होता. परंतु यंदाच्या उत्सवी हंगामात नऊ वर्षानंतर प्रथमच एस टी फायद्यात आली आहे. तब्बल नऊ वर्षानंतर एस टी महामंडळ पहिल्यांदाच ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सोळा कोटी शहाऐंशी लाख एकसष्ट हजार रुपये फायद्यात आले असल्याचं एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे एस टी महामंडळात आनंदाचे वातावरण आहे. एकतर गणपती सणाच्या तोंडावर केलेल्या आंदोलनानंतर एस टी महामंडळाला सहा हजार रुपये मूळ वेतनात वाढ मिळाली आहे. त्यात नेहमीच तोट्यात असलेली एस टी संपूर्ण ऑगस्ट महिन्यात फायद्यात राहिली आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे अमेरिकेच्या दौऱ्यावर होते, तेव्हा त्यांनी आरक्षणापासून विविध मुद्द्यांवर आपले मत व्यक्त केले. राहुल गांधींच्या अमेरिकेच्या दौऱ्यात पाकव्याप्त काश्मीरला पाठिंबा देणारी महिला देखील सहभागी झाल्याने ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी राहुल गांधींच्या विरोधात मुंबईतील एन एम जोशी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. राहुल गांधी संविधानाच्या विरोधात बोलतो, देशाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो असे म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी राहुल गांधींवर टीका केली आहे.